नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, मला माझ्या यूट्यूब व्हिडिओजला, फेसबुकला, ट्विटरला बरेचसे लोक कमेंट करतायत आणि म्हणतायत की डॉक्टर साहेब, महाविकास आघाडी आणि वंचितची युती झाली पाहिजे, तुमचे काही संपर्क आहेत, तुम्ही जरा जोर लावा. आता मी तर जोर लावतोच आहे, म्हणजे आम्ही सोशल मीडियावरून आवाज उठवतोच आणि प्रत्यक्षही काही लोकांच्या संपर्कात असतो, तर त्यातून थोड्या गोष्टी कळतात. आता होतं असं आहे की वंचितच्या समर्थकांना असं वाटतं आहे की महाविकास आघाडी बाळासाहेबांकडे लक्ष देत नाही आहे, त्यांना इग्नोर करतायत आणि त्यामुळे ही युती फायनल होत नाही आहे. आणि वंचितची वेगळी बाजू असते. प्रत्यक्षात त्यांना विचारल्यावर ते म्हणतात की नाही, आम्हाला एवढ्या जागा वगैरे, त्यांचं जागेचं जे काय असेल ते. आणि महाविकास आघाडीतल्या नेत्यांशी जेव्हा संपर्क करतो आपण, तेव्हा त्यांच्याकडून त्यांचं कारण कळतं की काय चाललं आहे. ते म्हणतात की हे आता प्रकाश आंबेडकरांवरच आहे, ते प्रोग्रेस जो थांबला आहे तो. तर अशा सगळ्या मिक्स मेसेजेस मिळतात, दोन्ही बाजूने वेगवेगळे मिळतात. तर त्यांचं खरं काय आहे ते त्यांनाच माहिती. <clears throat> परंतु माझी महाविकास आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर या दोघांना, दोघं पक्षांना, महाविकास आघाडीमध्ये पवारसाहेब आहेत, ठाकरे साहेब आहेत आणि काँग्रेसचे जे नानाभाऊ किंवा थोरात साहेब आहेत, या सगळ्यांना विनंती आहे की माझ्यासारखे लोक, संविधानवादी लोक, फुलेशाहू आंबेडकरी लोक, आम्ही कन्फ्यूज आहोत आता की नेमकं तुमचं चाललं काय आहे. <clears throat> फटक्यात म्हणजे ही इतकी नॅचरल आघाडी असणार आहे की संविधानाला वाचवण्यासाठी जे लोक एकत्र आलेले आहेत या लोकांनी नॅचरली एकत्र लढलं पाहिजे. आणि तुम्ही जर एवढ्या एक 4-5 ज्या काय जागा आहेत त्यांच्यावर एकमत करू शकत नसाल तर तुमचं नेमकं चाललं काय असा प्रश्न माझ्यासकट इतर जे संविधानवादी लोक आहेत यांना पडतो. तर हातचं आहे, तुम्ही सगळे एकत्र लढलात तर आपल्याला मोठ्या फरकाने भाजपला हरवता येईल आणि माझ्यासारखे जे कार्यकर्ते आहेत आम्हाला मग बिनधास्त प्रचार करता येईल. एकाच मतदारसंघामध्ये एक वंचितचा उमेदवार उभा राहिला आणि तिथेच MVAचा उभा राहिला तर आमची पंचायत होईल. कारण विचारसरणीचा विचार केला, बाळासाहेबांनी एखादा आंबेडकरी, फुलेशाहू आंबेडकरी, समतावादी, संविधानवादी व्यक्तिमत्व दिलं आणि एक महाविकास आघाडीचा उमेदवार आला तर आम्ही करायचं काय अशा वेळेला, आमची पंचायत होईल. त्यामुळे कृपया लवकरात लवकर जे काय जागांचं आहे ते तुम्ही मिटवा आणि तुम्हाला दोन्ही घटक पक्षांना, एक MVA आणि बाळासाहेब, तुम्हाला मी समजवायची गरज नाही किंवा कोणीच समजवायची गरज नाही, तुम्ही अत्यंत इंटेलेक्च्युअल लोक आहात. भाजप सत्तेत आल्यानंतर, पुन्हा सत्तेत आल्यानंतर काय होऊ शकतं याचा इशारा बाळासाहेबांनीच दिलेला आहे की आता ते मुसलमानांना लाथा मारतायत नमाज पडणाऱ्या, इथून पुढे SC, ST, Christian यांना देखील अशीच वागणूक मिळेल.
आणि सगळ्या नेत्यांना जेलमध्ये टाकलं जाईल. संविधान धोक्यात आहे आणि हे आपल्याला दिसतंय. हे काही ही थेरॉटिकल पॉसिबिलिटी नाही आहे, हे ॲक्च्युली होतं आहे. म्हणजे आचारसंहिता असूनसुद्धा ED, CBI, court कशा पद्धतीने काम करतायत ते बघा अरविंद केजरीवालांच्या मॅटरमध्ये. आणि वेगवेगळे नेते असे घाबरून आहेत की आचारसंहिता असली तरीसुद्धा ED, CBI आणि कोर्ट हे आपली वाट लावतील, कारण हे सगळे एकतर्फी काम करतायत, यांना बेल मिळू देत नाही आहेत. कोर्ट म्हणतं एक दिवस की ED ही या सप्लिमेंटरी चार्जशीट देऊन देऊन लोकांना जेलमध्ये ठेवते आणि प्रत्यक्षात मात्र आरोपपत्र दाखल करत नाही आहे, केस सुरू करत नाही आहे. असं कसं चालेल? मनीष सिसोदियांना तुम्ही असं करताय, या हेमंत सोरेन यांचा जो सहकारी आहे त्याला तसं करतायत, तर आम्ही जामीन देऊन टाकू, जामीन देऊन टाकू म्हणताय कोर्ट, पण जामीन देत नाही. लक्षात घ्या हे. आणि लगेच दुसऱ्या दिवशी KCRची मुलगी तिला जामीन मिळत नाही, अरविंद केजरीवालांना हायकोर्टातून रिलीफ मिळत नाही. लक्षात घ्या, कोर्ट फक्त म्हणतंय पण प्रत्यक्षात जेव्हा केसेस येतात तेव्हा पुरावे नसलेल्या केसेसमध्ये EDच्या ताब्यात 6-6 महिने, वर्ष वर्ष, दीड दीड वर्ष जेलमध्ये सडवताय न्यायव्यवस्था. हे आजचं सत्य आहे. त्यामुळे ह्याच ED CBIमुळेच उद्धव ठाकरेंचा पक्ष <clears throat> सगळा फुटला. याच ED CBIमुळे शरद पवारांचा पक्ष सगळा फुटला. या ED CBIमुळे दिग्गज काँग्रेसचे लोक काँग्रेस सोडून सोडून पळून गेले तिकडे. आता अशोकराव गेले, हे EDमुळे गेले, लक्षात घ्या. यांचे हे सगळे प्रकरणांमुळे हे सगळे गेलेले आहेत. तर हे आपल्याला जाहीर दिसतंय. त्यामुळे ह्या शत्रूला, संविधान विरोधक जे सरकार आहे याला हरवणं आज गरजेचं आहे आणि जनता तयार आहे. मात्र MVA आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये साधे एवढी युतीवर तुमचं बोलणं होत नाही, तर हे लवकर करा आणि आम्हाला प्रचाराला लागू द्या. म्हणजे आम्ही जोरदार प्रचार करू तुमचा सोशल मीडियावरून, प्रत्यक्ष जमिनीवर. आम्हाला किंतु परंतु कन्फ्युजन राहणार नाही. एकच शत्रू जो आहे, मनुवादी, ब्राह्मणवादी, संविधान विरोधी, त्याच्या विरोधामध्ये आम्ही सगळे लढू. तर प्लीज लवकर युतीचं काय असेल ते तुम्ही आटोपा, वेगळं लढू नका प्लीज, कारण वेगळं लढल्यास तुम्ही संविधानाचे शत्रू व्हाल. संविधानाचा शत्रू बनू नका. ही ऐतिहासिक वेळ आहे. ही 1975 to 77 G emergency होती तिच्यापेक्षा भयानक वेळ आहे. इकडे परदेशी वृत्तपत्र आणि चॅनल्सवर भारतातल्या होणाऱ्या दडपशाहीबद्दल बातम्या येत आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर पुतीनच्या मार्गाला नरेंद्र मोदी निघालेले आहेत, गेलेले आहेत. त्यामुळे ही इमर्जन्सी आहे, ओळखा, जनभावना ओळखा आणि एकत्र या. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.